Hello, good morning. तर अथांगचा इथे नाश्ता करणं चालू आहे. आता हॅलो कर.
हॅलो.
नाश्ता करतोय सा.
नाश्ता करतो.
काय खातोयस तू? है ना, कसली भाजी आहे?
धान्याची.
हा, आणि?
भाजी.
भाजी. हां, तर अथांगचा नाश्ता करणं चालू आहे. माझं सकाळचं सगळं काम आवरून झालं आहे. आता आम्हाला जायचं आहे दुकानात. ओ.
चपाती.
हां, चपाती खातोय आणखी, भाजी आणि चपाती खातोय. तर अथांगचा नाश्ता करून झाला की आम्हाला जायचं आहे दुकानात. कशासाठी जायचं आहे माहिती आहे? अथांगला असं वाटलं आहे की मी त्याला खाऊ खायला दुकानात नेणार आहे, पण मी काही खाऊ खायला दुकानात नेत नाही आहे अथांगला. अथांगला नेते मी आज तर आणायला. येशील ना तू? हां. तर तुम्हाला माहितीच आहे की अथांगला कफ झालेला आहे. तर त्यासाठी ना मी ही म्हणजे हा सगळ्यांनीच सांगितलेला उपाय आहे. तर हे आहे जवस म्हणजे आळशी. कोण कोण आळशी बोलतात, कोण कोण जवस बोलतात ह्याला. तर हे आहे ना, तर ते मी आत्ता असं थोडंफार भाजून घेणार आहे तव्यावरती आणि नंतर मग ह्याची बारीक अशी पूड करून घेणार आहे. बघा, इथे मी तवा गरम करत ठेवला आहे आणि आता ह्याच्यावरती हे मस्त असं भाजून घेते छान असं, जेणेकरून व्यवस्थित वाटलं जाईल. लो फ्लेमवरतीच ह्याला छान असं भाजून घ्यायचं. हे बघा, तडतड भाजत आले की असा तडतड उडल्याचा आवाज येतो की समजा भाजले. 1-2 मिनिटात हे व्यवस्थित असे भाजून होतात. तर हे मी भाजून घेतलं आणि बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर मी आता हे मिक्सरमधून जितकं बारीक शक्य होईल तितकं बारीक वाटून घेणार आहे, कारण की अति जाड जर ते राहिलं तर मग आपण जेव्हा मुलांना ते खीर किंवा काढा म्हणूया आपण, गोड असतं म्हणून मी खीर म्हटली, तर हा काढा जेव्हा आपण त्यांना प्यायला देऊ तर त्यांच्या ते तोंडात समजा आलं तर मग ते प्यायला टाळाटाळ करणार, म्हणून जेवढं बारीक होईल तेवढं मी वाटून घेते. तर ही बघा, खूप छान अशी बारीक अशी पावडर ह्याची तयार झाली आहे. तर ही बघा, ही सगळी पावडर मी ह्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवलेली आहे. ही काय मला जास्त दिवस पुरणार नाही, कारण माझ्याकडे आता ही आळशी एवढीच होती, म्हणून मी ह्याची एवढीशी जेवढी होती त्याची ही पावडर मी केलेली आहे. तर आता मी अथांगला हे दिवसातून भारी तर 3 टाईम तरी देईनच देईन, जोपर्यंत त्याला थोडा आराम पडत नाही आहे तोपर्यंत. एक 2 कप पाण्यामध्ये, पातेलीमध्ये 2 कप पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही 1 चमचा पावडर टाकायची आणि त्याच्यामध्ये त्या गोडपणा येण्यासाठी म्हणजे तो पिण्यासाठी म्हणून थोडासा गूळ टाकेन त्याच्यात आणि हे 10 ते 15 मिनटं लो फ्लेमवर मस्त असा हा काढा शिजवून घेईन आणि थोडासा कोमट असतानाच मग तो त्याला मी प्यायला देईन आणि तो पितो. थोडीशी नाटकं करतोच करतो, पण प्यायला तर पाहिजेच त्याला, तरच त्याला बरं वाटणार आहे. तर फायनली आज माझं हे बनवून झालेली आहे जवसाची पावडर, आळशीची पावडर जे काही म्हणाल ते. तर ठीक आहे, मी आत्ता थोड्या वेळाने ह्याच्यातली थोडीशी अथांगला देईन बनवून, कारण मगाशी अथांगने थोडंसं दूध प्यायलेलं आहे. त्याच्यानंतर मग आता त्याची आंघोळ झाली आहे आणि मग थोडा वेळ खेळला की मी नंतर हे त्याला देईन. ॲक्च्युली आता संध्याकाळ झालेली आहे, आता एक टाईम देईन आणि उद्या सकाळी आणि दुपारी, रात्री किंवा संध्याकाळी असं उद्या 3 वेळा देईन त्याला मी. तर ठीक आहे. आणि हे मेन म्हणजे हे थोडंसं कोमट असतानाच मुलांना द्यायचं, कारण की मग ते थंड झालं तर मग थोडासा एक बुळबुळीतपणा त्याला यायला लागतो आणि ते मग प्यायलासुद्धा ते त्यांना विचित्र वाटतं. तर त्याच्यामुळे थोडंसं कोमट असतानाच द्यायचं. दुपारी थोडा आराम केला, कारण की मला खूप कंटाळा आला होता. अथांग काही दुपारी झोपलेला नाही, तो फिरत होता, त्याच्यामुळे व्यवस्थित असं काय आराम करता आलेला नाही. तर चला, आज काही जास्त मशीनवर सुद्धा काम झालेलं नाही आहे, सकाळी झालं तेवढंच ॲक्च्युली. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.